सोयगाव तालुक्यातील नांदगाव, नांदगाव तांडा आणि तिडका या तीन गावांना पिण्याचे पाणी पुरवठा करणाऱ्या नांदगाव साठवण तलावातून सर्रास होणाऱ्या अवैध पाणी उपसा करणाऱ्या वीज पंपावर नांदगाव ग्रामपंचायतीने शुक्रवारी कारवाई करत धरणातील अवैध पाणी उपसा करणारे वीज पंप जप्त करून पंचनामा तहसीलदारांकडे सादर केला आहे. नांदगाव साठवण तलावातून आणि पाणी पुरवठा विहिरीतून थेट पिकांना अवैध पाणी पुरवठा करणाऱ्या वीज पंप धारक शेतकऱ्यांना आधी नोटिसा काढून तीन दिवसांची डेडलाईन दिली होती. शुक्रवारी नांदगाव ग्रामपंचायतीने सरपंच अरुणाबाई पवार, ग्रामसेविका रंजना ननावरे, पाणी पुरवठा अभियंता रितेश डोंगरे, तलाठी गणेश फरकांडे यांच्या पथकाने थेट धरणात जाऊन अवैध पाणी उपसा करणारे वीज पंप, पाईपलाईन, वीज पुरवठा केबल आदी कापून जप्तीची कारवाई केली आहे आणि यावेळी धरणात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली आहे आणि त्यामुळे नांदगाव, नांदगाव तांडा आणि तिडका या तीन गावांमध्ये पाणी टंचाईमधून दिलासा मिळणार आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.